जिल्हा रुग्णालय रिकामं झालंय. गरीब माणूस उपचाराला गेला तर सांगितलं जातं, इथे उपचार मिळणार नाहीत, तू गोव्याला जा, अशा शब्दात जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचे वाभाडे आमदार निलेश राणे यांनी काढले. पाहूयात.
साहेब, ही फार गंभीर बाब आहे. व्हाईट पेपर तर याच्यावर निघालाच पाहिजे. प्रत्येक इन्स्पेक्शनचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे. त्या इन्स्पेक्शनचं झालं काय साहेब? तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन बघा, सिव्हिल हॉस्पिटल रिकामा झाला. आता कोणी गरीब माणूस जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो उपचार घ्यायला, त्याला सांगितलं जातं तू गोव्याला जा, आता इथे उपचार घेतले जाणार नाही, तू गोव्याला जा, रेफर केलं जातं तिकडे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयाला विचारायचं आहे, आपण ही व्यवस्था ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सेंट्रल गव्हर्नमेंटनी दिलेल्या कंडिशननुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळे अधिकार आहे का? म्हणजे काही करू शकतात का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज? व्यवस्था नाही दिली तरी चालेल का मेडिकल कॉलेजला गव्हर्नमेंटच्या, आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला काय वेगळी व्यवस्था आहे का? एवढं माझं प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.